काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
संपूर्ण राज्य सरकारने जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश मोफत वाटप करण्याचं धोरण जाहीर केलं होतं. याआधी शालेय गणवेश हे त्या त्या जिल्ह्यातले खरेदी करण्याचे अधिकार त्या त्या कमिटीनं दिले होते. परंतु यावर्षी शासनाने संपूर्णपणे एकत्रित गणवेश करण्याचं धोरण निश्चित केलं. यामध्ये विधानसभेमध्ये सुद्धा चर्चा झाली आणि हे गणवेश लवकर मिळाले पाहिजे, त्याची क्वालिटी. परंतु माननीय मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांनी हे गणवेश 15 ऑगस्टच्या आधी सगळ्या शाळांना पोहोचतील असं सांगितलं होतं. परंतु आता शाळा होऊन जवळजवळ तिसरा महिना सुरू झालेला आहे. उद्या 15 ऑगस्ट आहे. एकीकडे घर घर तिरंगा म्हणायचं आणि मुलांना जुन्या गणवेशामध्ये 15 ऑगस्टला जाण्यासाठी शासन प्रवृत्त करत आहे. त्याचबरोबर एकट्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं उदाहरण घेतलं तर 1350 शाळा आहेत, त्यापैकी फक्त 63 शाळांना गणवेश वाटप करण्यात झालेला आहे आणि अजूनही 31,871 विद्यार्थ्यांपैकी 29,516 विद्यार्थी हे गणवेशापासून वंचित आहेत आणि त्यामुळे 15 ऑगस्ट ह्या विद्यार्थ्यांनी साजरा कसा करायचा हा प्रश्न या ठिकाणी आहे आणि त्यामुळे या शासनाचा आम्ही धिक्कार करत आहोत.